जेव्हा पटवर्धनांच्या लक्षात आलं की यात काहीतरी वेगळी गोम असू शकते, तेव्हा त्यांनी अजून चौकशीला खोदत सुरुवात केली. मात्र एक सावधगिरी बाळगली की गावातल्या सगळ्यात मोठ्या व्यक्तीवर आपण चालून जातोय किंवा त्याची चौकशी करतोय. म्हणलं त्यांनी ते सगळ्या statements video recorded plus typed plus signed over the जज असं केलं. जे जे काय स्टेटमेंट दिलं ते जजच्या समोर त्या साक्षीकर्त्याने येऊन दिलेलं आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही किंवा हे नाही हसत खेळत चर्चा चालू आहे. याचं व्हिडिओ शूटिंग 2-2 3-3 कॅमेऱ्यांनी, त्यानंतर त्या जजची हे ऑनररी सही शिक्का सगळं हे करून त्यांनी एक एक कागद गोळा करायला सुरुवात केली. मग जेव्हा कथेचे तंतू त्यांनी त्यांच्या मनाने जोडायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की साधारण 6-7 महिन्यापूर्वी मल्हाररावांची कुसुम, म्हणजे त्यांच्या भाषेतली त्यांची सुमचा अपघात झाला. ती बाथरूममध्ये पडली आणि तिच्या मांडीचं हाड मोडलं. सुरुवातीला काही दिवस जावयाने काळजी घेतली, हॉस्पिटलमध्येही नेलं, ॲडमिटही केलं. दिवस रात्र सेवेकरता एक नर्सही ठेवली होती. पण त्याच वेळेला त्याच्या लक्षात आलं की तिला त्रास होतोय, म्हणजे आपल्या बायकोची आई हॉस्पिटलमध्ये हे कळवूनही बघायला तिचा मुलगा आलेला नाही आहे. फोन केल्यावर त्याच्या बायकोनं उत्तर दिलं, वाटणी पाहिजे ना, अर्धा हिस्सा तुमच्याकडे आहे, अर्धा हिस्सा आमच्याकडे आहे, आम्ही आमचा हिस्सा सांभाळतो, तुमचा हिस्सा कसा सांभाळायचा ते तुमचं तुम्ही बघा, त्याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे. हां, आत्ता सध्या आम्ही कामात बिझी आहोत, पण वेळ मिळाला तर काहीतरी फ्रूट्स घेऊन भेटायला येऊ आईंना, तसं काही एवढंही काही आम्ही लाज सोडलेली नाही अजून. जावईच तो दशमग्रह तो पिसाळला. त्याच्या लक्षात आलं की होणारा खर्च आपल्याला रिफंड तर होणार नाही, या होणाऱ्या खर्चात आपले मेहुणे हिस्सा उचलायला तयार नाहीत म्हणून जबाबदारी ढकलतात आपल्यावर 50-50% नुसार. मग 50% वाटणी आपल्याला मिळण्याची गॅरंटी आहे का? तर ती काहीच गॅरंटी नाही. जर समजा म्हाताऱ्यांनी काहीच विल न करता गेला तर कोर्ट कचेरी करणं आलं, म्हणजे त्याच्यावर 50-50 लाख खर्च करणं आलं, मग कुठंतरी तो हिस्सा न्यायाने मिळणार. हां ठीक आहे, आता आपला मुलगाही आउट ऑफ इंडिया सेटल झालेला आहे, पैसेही आपल्याकडं काही कमी नाही आहे, पण का? हा आपण आपल्या मेहनतीनं कमावलेला पैसा आहे. तिला मुलगी म्हणून तिच्या राईट्समध्ये जे काय मिळत असेल त्याच्यातलं 5-10% खर्च करायला हेल्थवर हरकत नाही. तसंही सरकारी बजेटमध्ये टोटल अर्थसंकल्पाच्या 6%च खर्च जातो मेडिकलवर. मग मी म्हणतो चल 10% देऊ ना, पण पहिले 50%च्या हिशोबाने आम्हाला काय मिळणार आहे ते कळू दे, त्याच्या 10% खर्च करू. हे सगळं होत असताना मुलीनं एकदा मल्हाररावांना फोन करून बघितला की बाबा असं असं आहे, वाटण्या करता का, कारण हा येणारा खर्च खूप मोठा आहे, त्यांचं ऑपरेशन करावं लागेल, आता त्यांच्याकरता कायम नर्स ठेवावी लागेल. हां 50%ची जबाबदारी आमची जर असेल तर आम्हाला 50% मिळालेही पाहिजेत ना. इतके दिवस मी माझी आई म्हणून मी सगळं केलं, नाही असं नाही, मला करायची अजूनही माझी तयारी आहे, पण आईचं केल्याबद्दल मला माझ्या बाबांच्या प्रॉपर्टीत काहीतरी हिस्सा मिळाला पाहिजे ना. मल्हारराव थोडेसे खिन्न झाले. अरे तुम्हाला दोघांना मोठं करताना आम्ही ज्या खस्ता काढल्या त्यावेळेला आम्ही असे हिस्से नाही मागितले. काय होतं, या गावात एक झोपडी होती फक्त माझी. थोडंसं डेअरिंग करून सरकारी मदतीनं एक छोटासा कारखाना स्मॉल स्केल चालू केला. त्या स्मॉल स्केलचं मी एवढ्या मोठ्या 2 इंडस्ट्रीजमध्ये रूपांतर केलं. आज दोन्ही इंडस्ट्रीमध्ये 80% वाटा आपल्या तिघात आहे. सोमनी कधीच इच्छा व्यक्त केली नाही की मला वाटा ठेवा म्हणून. मी वेडा, तुम्हाला सगळ्यांनाच आपलं धन मानून तुमच्यावर उधळत बसलो. सोमची कधी काळजीच केली नाही. तिनं बिचारीनं मात्र मला शेवटपर्यंत जपलं, अगदी फुलपाखरासारखं. माझी खूप काळजी घेतली. आणि आज तिच्या या प्रसंगात मी काहीच करू शकत नाही.
मल्हाररावांनी फोन केला हॉस्पिटलमध्ये, सांगितलं की सगळ्यात मोठी आणि सगळ्यात अत्युत्कृष्ट जी काय सेवा असेल ती सुमला द्या, ॲडमिट करून घ्या, मी माझ्या हिश्श्याचे शेअर्स त्यातले काही विकतो आणि तुमचं हॉस्पिटलचं बिल भरेन, काळजी करू नका. त्याच्या हॉस्पिटलने सांगितलं की सर काहीच हरकत नाही, आम्ही भरून घेतो, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आईंना जाऊन घेऊनही येतो, दाखलही करून घेतो, फक्त ट्रस्टचा नियम आहे की गंभीर पेशंट दाखल करून घेण्याच्या आधी कमीत कमी 1.5 लाख रुपये डिपॉझिट घ्यायचं, तेवढं डिपॉझिट भरायची व्यवस्था करा, आम्ही दाखल करून घेतो. 1.5 लाख? ओके, मी सही करून चेक पाठवून देतो, काही प्रॉब्लेम नाही. तेही म्हटलं की काहीच हरकत नाही, चेक पोचला की लगेच मी ॲम्ब्युलन्स पाठवतो. तो चेकबुक हातात घेतल्यावर त्यांच्या लक्षात आलं की आपण सगळेच व्यवहार जॉईंट अकाउंटवर ठेवलेले आहेत, चिरंजीवांनी सही केल्याशिवाय आपण 1.5 लाखाचा चेक देऊ शकत नाही आहे. पहिल्यांदा मल्हाररावांना स्वतःची असह्यता कळली, स्वतःचं झालेली फसवणूक, स्वतःचं खुजेपण स्वतःला जाणवलं. तरी ते चेकबुक घेऊन चिरंजीवांकडं गेले आणि म्हणले की अरे हे कर, तुझी एक सही हवी होती, हॉस्पिटलला चेक द्यायचा आहे, सूम आजारी आहे. त्याच्यात म्हणलं पण बाबा आईचा आणि त्याचा चेक आपण द्यायचा काय संबंध आहे, ती ताईकडं राहते ना, ती ताईची जबाबदारी आहे, तिनं हे करावं, तिनं ती सगळी खर्च पाणी उचलत, तर तिला वाटणी पाहिजे ना, हिस्सा. मग हिस्सा मिळवण्याकरता तिनं काहीतरी तिचं गुंतवावं ना. मल्हाररावांचं डोक्यात राग जायला लागला होता, तरी त्यांनी शांत ठेवून सांगितलं, तू सही करणार आहेस का? तो म्हणला नाही, सही करायला काही हरकत नाही, तशी काय 1.5 लाख ही काय खूप मोठी अमाऊंट आहे अशातला भाग नाही, आपण तुमच्या वाढदिवसाला जे काय गरिबांना दान करतो ते याच्यापेक्षा जास्त असतं, पण एकदा तुम्ही तुमच्या जावयाला विचारा ना की हा चेक झोळीत टाकल्यानंतर ते आईचं सगळं करणार आहेत का नाही. नाही, मला माझी बायको म्हणाली की एकदा ते कन्फर्म करून घ्या.
मल्हारराव तिथं कोसळले. तो त्यांना आलेला पहिला माइल्ड अटॅक होता. त्या माइल्ड अटॅकमधनं सावरायला आणि बरं व्हायला त्यांना जवळजवळ 1.5-1.75 महिने गेले. त्या कालावधीत त्यांची सूम कधी त्यांना सोडून गेली कळलंच नव्हतं. सूम गेली ती मल्हाररावांना शंकररावांना बोलवत होती. शंकरराव हे मल्हाररावांचे जुने मित्र आणि वैद्य. तिला खात्री होती की शंकररावांनी काही औषध दिलं तर आपण चटकन बरे होऊ. म्हणजे सुमला जगायची इच्छा होती एवढ्याही परिस्थितीत. जिनं स्वतःचं रक्त सांडून आपल्याला उभं केलं तिच्या पडत्या वेळेला आपण उभं राहू शकलो नाही, ही खंत खूप मल्हाररावांना लागलेली होती. या सगळ्या गोष्टी जसजशा त्यांना समजत गेल्या तसतसं पटवर्धनांनी एक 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 तंतू जुळवले आणि त्यांच्या लक्षात आलं, वाटणी कधीच करायची नव्हती मल्हाररावांना. ज्या गढीत सुरुवात झाली त्याच गढीचा शेवट करायचा होता त्यांना. जोरात ओरडले, हवालदार जीप काढा. पटवर्धनांनी जीप काढली फुल स्पीडमध्ये. हॉस्पिटलच्या समोर आवाज काढत जीपचे कचकन ब्रेक दाबले. पटवर्धनांनी उडी मारली, पळत सुटले. मल्हारराव खोलीत नव्हते. काहीतरी डोक्याला शॉक झाला म्हणून त्यांनी वळून बघितलं आणि उलट्या दिशेने पळाले. तर मल्हारराव जावयाच्या खोलीत होते. तीच तलवार तळपत हातात होती. मल्हारराव त्या जावयाच्या दिशेनं जात होते. खाटेवर बसलेला त्यांचा जावई थरथरत घामाने भिजलेला त्यांच्याकडं असा थिजलेल्या नजरेनं बघत असतानाच दरवाजाला लाथ मारून पटवर्धन ओरडले, "Don't do it Malharrao, you are under arrest." मल्हाररावांनी एकदा शांत नजरेनं पटवर्धनांकडं बघितलं. थरथरत्या हाताने ती तलवार पेलली, वर उडवली, हातात घेतली, भाल्यासारखी धरली आणि रापकान फेकून मारली. पटवर्धनांनी इकडून गोळी सोडलेली होती. मल्हारराव पटकन खालती बसले. चूक तिथंच झाली. चूक एकच झालेली होती.
पोलिसी खाक्यानुसार आणि शिकवणीनुसार गोळी पटवर्धनांनी मल्हाररावांच्या पायावर मारायचा प्रयत्न केलेला होता, पण मल्हारराव भस्कन खालती बसलेले असल्यामुळं गोळी छातीत घुसली आणि त्याच वेळेला मल्हाररावांनी फेकलेली तलवार जावयाच्या छातीतनं घुसून त्यांच्या पाठीमागच्या उशीतनं बाहेर पडलेली होती. त्याही अवस्थेत मल्हाररावांनी शांतपणे उठून बघितलं, जावई मेलेला होता. त्याचे निष्प्राण डोळ्याकडं बघत मल्हाररावांनी मिशी फिरवली एकदा, सांगितलं, वाटणीच झाली. मल्हारराव कोसळतात बघून पटवर्धन पटकन पुढं झाले. त्यांनी मल्हाररावांना कॅच करायचा प्रयत्न केला. हातात मल्हारराव नाही आले, कारण ते त्यांचं कलेवर होतं.